तयार होत होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे हेच पंजाबराव देशमुख जे आहेत आपले, ते गेले. मी बऱ्याच वेळा ही गोष्ट सांगतो.
हो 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 हो.
तर रात्री गेले आठ साडेआठला, त्यांची जेवायची वेळ, जेवण आले, ते म्हटले माझ्या समाजासाठी तुम्ही काय केलं बाबासाहेब, असं विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं मी जरा जेवण जेवण केलंय, बाहेर जाऊन येतो, चालून येतो, तुम्ही तपासा मी काय केलंय. ज्यावेळेस त्या तीनशे चाळीसमध्ये त्यांची ज्या याद्या बघितल्या त्या यादीमध्ये पहिलं नाव होतं मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी. ज्यावेळेस या पहिल्या लाईनमध्ये त्यांना तेच नाव सापडलं, पंजाबरावांनी संपूर्ण Maharashtra चा दौरा केला, विदर्भांनी त्यांचं थोडंसं ऐकलं, कुणबी सरसकट घेतलं, तिथं सरसकट होतात, तिथल्या मुली मराठवाड्यात आल्यानंतर मराठा होते.
सरसकट कुणबी.
मग ह्या प्रश्नाचं उत्तर रोटी बेटी म्हणजे काय हो? तुमचं नातं संबंध जर जुळले नाही तर तुम्ही एकमेकांचं लग्न करत नाहीत. मराठी तसे फार हे आहेत, ते लग्नच करणार नाहीत नातं जुळलं नाही तर.